तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण सातत्यानं mhadaच्या मुंबई लॉटरी संदर्भात वेगवेगळी माहिती पाहत आहोत, वेगवेगळ्या प्रकारची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपल्याला सुद्धा अनेक कमेंट्स येत आहेत. तर त्याच कमेंट्सला घेऊन आजच्या भागात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, मुंबईची लॉटरी आता ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होईल असं mhadaने सांगितलेलं आहे आणि म्हणून आता कुठेतरी अन-, अन-, अनेक अर्जदारांची लगबग सुरू आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर आज जे काही प्रश्न आहेत मित्रांनो, फक्त मुंबईच्या लॉटरी संदर्भातच आपण आज पुन्हा प्रश्न पाहतोय आणि पुढील लॉटरीमध्ये पुढील भागामध्ये आपण mhada Pune किंवा सिडकोच्या लॉटरी संदर्भात प्रश्न घेऊन सविस्तर चर्चा करणार आहोत. जास्त उशीर न करता पाहूया आजचे काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे मित्रांनो, शैला पाटील यांनी विचारलेला आहे, माझे मिस्टर नोव्हेंबरला रिटायर होणार आहेत, तर mhadaचा फॉर्म भरताना इन्कम रिटायरमेंटच्या अगोदरच दाखवावे की रिटायरमेंटच्या नंतरचे दाखवावे? बघा, आता जर नोव्हेंबरला जर रिटायर होत असतील त्याचा mhadaच्या इन्कमशी काही घेणं देणं नाही आहे. त्यांचं इन्कम तुम्हाला मागच्या वर्षीचं जे काही आर्थिक वर्ष आहे त्याचं तुम्हाला द्यावं लागणार आहे. अर्थातच आता सन दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबरला जर रिटायर होत असतील तर त्यांना एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसचंच उत्पन्न द्यावं लागणार आहे. पण इथे सुद्धा अजून कन्फ्युजन आहे, mhadaची लॉटरी अद्यापही जाहीर झालेली नाही आहे आणि सध्या जर तुम्ही रजिस्ट्रेशन करत असाल तर त्या ठिकाणी इन्कम जे काही ॲक्सेप्ट केलं जाते ते फक्त तेवीस बावीस तेवीसचंच ॲक्सेप्ट केलं जात आहे. अजून दोन दिवस थांबा, त्याच्यानंतर हे सगळे सिस्टममध्ये बदल केले जातील. यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, रीमा रूपवते यांनी विचारला आहे, मी सरेंडर केले होते गेल्या वेळेस, तर आता परत भरू शकतो का फॉर्म? नक्कीच तुम्ही जर पहिलं घर रिटर्न केलं असेल किंवा सरेंडर केलं असेल तर यावेळेस नक्कीच तुम्ही फॉर्म भरू शकता. अ, यानंतर प्रश्न विचारला मित्रांनो, सखी फोरम. आता हे जे काही नाव मी बोलतोय ना मित्रांनो, ते तुमच्या ईमेल I डीवरून ट्रॅक झालेली आहे, त्याच्यामुळे नाव कदाचित प्रॉपर नसू शकतं. पण प्रश्न काय बघा, पी एम ए वाय आणि ई डब्ल्यू एस सेम आहे का? या दोन्हीसाठी कोणतं सर्टिफिकेट लागतं? तलाठी उत्पन्न दाखला चालतो का? आणि तलाठी उत्पन्न दाखला सोडून दुसरं काही सर्टिफिकेट लागते का? इथे बघा, तुम्हाला इन्कमसाठी दोनच सर्टिफिकेट लागणार आहे, तलाठी नाही आहे. तुम्हाला एकतर तहसीलचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे तहसीलदाराने दिलेला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे किंवा तुमचं I T return जे काही तुम्ही आयकर परतावा करता त्याची तुम्हाला फर्स्ट पेज जे काही एक्नॉलेजमेंट असतं तेच लागणार आहे. बाकी तुम्हाला तलाठी सर्टिफिकेट किंवा इतर दुसरे सर्टिफिकेट लागणार नाहीत. मेन जो प्रश्न विचारला तुम्ही, पी एम ए वाय आणि ई डब्ल्यू एस सेम आहे का? तर पी एम ए वाय आणि ई डब्ल्यू एस सेम नाही आहेत. ज्या ठिकाणी पी एम ए वायची योजना आहे, ज्या घराने ती लागू आहे त्याच ठिकाणची घरे पी एम ए वायसाठी असतील. पण जी सर्वसाधारण ई डब्ल्यू एस उत्पन्न गट आहेत त्यासाठी तुम्हाला पी एम ए वायच्या अटी लागू नसतील. उदाहरणार्थ की संपूर्ण भारतामध्ये कुठेही घर नसावं असं पी एम ए वायची अट आहे, पण सर्वसाधारण ई एम आय उत्पन्न गटासाठी ती अट लागू होत नाही आणि म्हणून पी एम ए वाय आणि ई डब्ल्यू एस हे वेगवेगळे आहेत. पण इथे मात्र तुम्हाला उत्पन्नाचा जो क्रायटेरिया आहे तो दोन्हीसाठी सारखा असणार आहे.
आता दुसरा प्रश्न त्यानेच केला मित्रांनो, सखी फॉर्म याने केलेला आहे. माझं वार्षिक उत्पन्न एक लाख आहे, मी प्लंबर आहे, कुठून आणू इन्कम सर्टिफिकेट आणू? तर असं त्यांचं म्हणणं आहे की मी जर प्लंबर असेल तर एक एक लाख रुपयेच माझं इन्कम आहे वर्षाचं, तर मी सर्टिफिकेट कुठून आणू? इकडे बघा, तुम्ही जरी प्लंबर असाल किंवा तुम्ही कुठलंही काम करत असाल, तुम्ही म्हणजे वडापावचं गाडा असेल किंवा तुम्ही फळ विचार भाजी विचार विकत असाल, तुम्ही लाईट लाईनमॅन असाल, तुम्ही प्लंबर असाल, तुम्ही कुठलंही छोटं मोठं काम करत असाल तरी पण तुम्हाला तुमचं उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे, जो तुम्ही तुमच्या जवळच्या तहसीलदार ऑफिसमधून घेऊ शकता. तिथे तुम्हाला फक्त जाऊन सांगावं लागेल तुमच्याकडे आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत, इन्कम संदर्भात जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला द्यावे लागणार आहे. तिथून तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट मिळणार आहे. किंवा जर तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला I T रिटर्नचं पहिलं पेज द्यावं लागणार आहे. एवढंही सत्य आहे की तुम्ही I T return बनवणार नाही कारण तुम्ही एक लाख उत्पन्न आहे, तरी पण सेफर साईड तुम्ही नक्कीच I T return बनवून ठेवा. अशा वेळेस ते नक्कीच काम येतं. भले तुम्ही टॅक्सेबल असाल किंवा नसाल, भले तुम्ही टॅक्स भरत नसाल, तुम्हाला टॅक्स लागू नसेल, तरी पण माझं मत असं आहे की तुम्ही I T return बनवून ठेवा, तेच तुम्हाला पुढे अशा स्कीमसाठी कामी येणार आहे. यानंतरचा प्रश्न विचारला संदीप यांनी. त्यांनी विचारले मित्रांनो की सर मी एक क्वेश्चन सर मैं एक क्वेश्चन है, डॉक्यूमेंट्स I T R और इनकम सर्टिफिकेट दोनों कंपलसरी है क्या, अ, या दोनों में से कोई एक चलेगा? अ, बघा, तुम्हाला दोन्ही पण आवश्यकता नाही, दोन्ही कंपल्सरी नाही आहेत, दोघांपैकी एकच तुम्हाला सर्टिफिकेट द्यावं लागणार, एक तर I T return किंवा तहसीलचा दाखला, दोन्हीपैकी एकच द्यायचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे अनिल बामणे यांनी विचारलेला आहे, सर माझं टोटल उत्पन्न आठ लाख आहे, परंतु सर्व सेव्हिंग कट करून रिटर्न फाईलमध्ये चार लाख वीस हजार आहे, तर मी एम आय जीसाठी गट एम आय जी गटासाठी प्रयत्न करू शकतो का? बघा, तुमचं इन्कम जर सात चार लाख वीस हजार असेल, तुम्ही एम आय जीसाठी अर्ज करण्याचा विचारच कसा करू शकता? कारण हा एक प्रश्न आहे. म्हणजे तुमचं जर सव्वा चार लाख रुपये किंमत असेल तर तुम्ही फक्त ई डब्ल्यू एस आणि एल आय जी दोनच उत्पन्न गटासाठी पात्र आहात. तुम्ही एम आय जीला अर्ज करू शकणार नाही, तुमचा अर्ज बाद होणार आहे किंवा तुमचा तो अर्ज स्वीकारला जाणार नाही. यानंतरचा प्रश्न केला आहे अँकर रहील खान यांनी, हॅलो सर, पवई बोरिवली आणि पहाडी गोरेगावच्या टू बी एच के आणि थ्री बी एच केमध्ये आर्टिस्ट कॅटेगरी होणार आहे का किंवा होणार का? नक्कीच ज्या ज्या ठिकाणी शंभर सव्वाशेच्या वर घरी आहेत त्या प्रत्येक ठिकाणी आर्टिस्ट कोट्यासाठी एक ते दोन घरं उपलब्ध केली जाणार आहे, म्हणजे आर्टिस्ट कोटा या सगळ्या ठिकाणी लागू केला जाणार आहे. यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे मित्रांनो विशाखा यांनी. त्यांनी विचारले, mhadaसाठी रजिस्ट्रेशन करून ठेवावं लागेल का? मुलाने गेल्या वर्षी केलं होतं, त्याचा नंबर लागला नाही, नाही लागला, आता मुलीने फॉर्म भरला तर तिचं, तिचंही रजिस्ट्रेशन करावं लागेल का? लक्ष द्या, तुम्हाला रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी आहे, पण जर तुम्ही मागच्या वर्षी रजिस्ट्रेशन केलं असेल म्हणजे मुंबईसाठी किंवा पुण्यासाठी किंवा कोकणसाठी आणि नंबर नसेल लागला तर तेच रजिस्ट्रेशन तुम्हाला चालणार आहे. त्याच्यावर तुम्ही मुंबईसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता, कुठल्याही योजनेसाठी म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक किंवा कोकणसाठी करू शकता. पण तुम्हाला मात्र तिथे जे काही डॉक्युमेंट्स री अपलोड करायला सांगितले असतील mhadaकडून, तुम्हाला लॉग इन केल्यानंतर तुम्हाला समजेल, ते तुम्हाला पुन्हा नव्याने अपलोड करावे लागतील. उदाहरणार्थ इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला पुन्हा नव्याने अपलोड करावं लागणार आहे.
अ, यानंतरचा प्रश्न केला आहे मित्रांनो वृषाली वाघमारे यांनी. वृषाली वाघमारे यांनी विचारलं आहे, सर मी एक अंगणवाडी सेविका आहे आणि मला दहा हजार रुपये पगार आहे, मला घर बुक अ, करायचे आहे, मार्गदर्शन करा प्लीज. बघा वृषालीताई, तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तुम्हाला एकतर तुम्हाला तहसीलचा उत्पन्नाचा दाखला लागेल किंवा तुमचा I T return असेल लागेल. I T return असेल तर मी सरळ सरळ तहसीलचा दाखला काढून घ्या, जे त जवळचं तुमचं तहसील ऑफिस आहे तिथून ते काढून घ्या. आणि तुम्हाला जर अर्ज ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर आमच्या चॅनलवर आम्ही सा सत्त सातत्यानं माहिती देत असतो. जेव्हा जाहिरात येईल तेव्हा आम्ही सातत्यानं माहिती देऊ. ज ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, रजिस्ट्रेशन कसं करायचं, सगळी माहिती आम्ही आमच्या चॅनलवरून नक्कीच देत असतो. तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि जे जे व्हिडिओ आम्ही टाकत असतो ते नक्कीच तुम्ही पाहत चला, जेणेकरून तुम्हाला या लॉटरी संदर्भात संपूर्ण माहिती मिळत राहील. यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो शिंदे स्टुडिओ यांना लॉग इन I डीवरून केलेला आहे. सर, उत्पन्न जर कमी असेल म्हणजे तीन ते चार लाखापर्यंत तर बँक होम लोन देते का त्या व्यक्तीला, की दुसऱ्याच्या नावावर लोन करू शकतो लोन, प्लीज सांगा. लक्षात घ्या, तुमचं जर तीन चार लाख उत्पन्न असेल तर नक्कीच तुम्हाला थोडंफार लोन होऊ शकतं, जास्त होणार नाही. म्हणजे तुम्ही वार्षिक उत्पन्न सांगत असाल तर वार्षिक उत्पन्न चार लाख म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी बँक चांगलं लोन देऊ शकते. पण इथे तुम्ही जो व्यक्तीला ज्या व्यक्तीला घर लागेल त्याच व्यक्तीच्या नावावर तुम्हाला होम लोन करावं लागेल. फक्त एवढंच की जर तुम्हाला दुसऱ्याच्या नावावर असं विचारलंय, ब्लड रिलेशनमध्येच तुम्ही करू शकता किंवा वाईफ वाईफला तुम्ही जॉईंट अकाउंटमध्येच लोन करू शकता. वाईफ किंवा आईवडील यांच्या जॉईंट खात्यावरती किंवा जॉईंट नावावरती तुम्ही होम लोन करू शकता. इतर रिलेशनवरती तुम्हाला ते करता येणार नाही. यानंतर प्रश्न केला आहे ॲडव्होकेट प्रतीक्षा चव्हाण I डीवरून. नमस्कार सर, मिस्टर जॉब करत आहेत आणि मी गृहिणी आहे, तर इन्कम दाखवताना कसे दाखवावे आणि I T रिटर्नमध्ये कसे दाखवावे? एकच व्यक्ती कमावत आहे. लक्ष द्या, तुम्ही जर एकच व्यक्ती कमावत असेल तर तुम्हाला एकाच व्यक्तीच्या नावे अर्ज करावा लागणार आहे, कारण त्यांचं जर I T return असेल तर ते तुम्हाला चालणार नाही, ते तुमचं फॅमिली इन्कम होणार नाही. पण जर तुमच्याकडे तहसीलचा दाखला असेल, तहसीलदाराचं उत्पन्न असेल, जे फॅमिली उत्पन्न असते, फॅमिली इन्कम असते, वार्षिक कौटुंबिक उत्पन्न, ते दाखला असेल तर तुम्ही नक्कीच दोघंही अर्ज करू शकता. सेम तुम्हाला दाखला तुम्ही दोघांसाठी अपलोड करून तुम्ही पुढची प्रोसेस करू शकता. पण माझं मत असं आहे की तुम्ही जर इन्कम कमावत नसाल, तुमचं काहीच इन्कम नसेल तर तुम्ही mhadaसाठी फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही. यानंतरचा प्रश्न विचारला आहे अमोल शिंगोटे आय डीवरून, विक्रोळीसाठी किती घरे उपलब्ध होतील? तर साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत विक्रोळीसाठी दोन ते अडीचशे घरे म्हणजे दोनशे ते अडीचशे घरे या ठिकाणी उपलब्ध होतील. यानंतर अनिल गवस यांचा प्रश्न आहे, कोकण mhada lottery लागली आहे तर मी मुंबई mhadaला अप्लाय करू शकतो का? नाही, तुम्हाला आता जर कोकणसाठी लागली असेल तर तुम्हाला मुंबईसाठी अप्लाय करता येणार नाही. पण इथे जर तुमचं अजून पोझिशन झालं नसेल तर तुम्ही पूर्वीचं घर सरेंडर करून नव्याने मुंबईसाठी अर्ज करू शकता. पण तिथे तुमचं कोकण मंडळासाठी जे काही अनामत रक्कम असेल किंवा जे काही एक टक्का रक्कम असेल तिथे मात्र तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. पण नक्की जर पोझिशन झालं नसेल तर सरेंडर तिकडचं घर सरेंडर करून मुंबईसाठी अर-, अर्ज करू शकता.
यानंतर अक्षय एटीन या आय डीवरून विचारलेला प्रश्न आहे, सॅलरी दहा लाख, no E M I, no N E M I, can I get loan for one crore plus, do we need mini minimum amount and how much is it? लक्षात घ्या, तुम्हाला जर दहा लाख रुपये तुमचं सॅलरी, आता ही मासिक आहे का तुम्ही वार्षिक सांगितली हे मला माहीत नाही, पण वार्षिक असेल तर तुम्हाला एक करोड प्लस घरांसाठी लोन होणं मुश्किल आहे, कारण तेवढं लोन तुम्हाला देणार नाही, कुणीही देऊ शकणार नाही. तुमचं ते I T return किंवा सिबिल स्कोरवरती डिपेंड असणार आहे. पण ते वन करोड प्लस तुम्ही असं विचारलं तर मला नाही वाटत की तुम्हाला एवढं लोन होऊ शकतं. Do we need minimum amount in how much? तुम्हाला जर तुमच्याकडे अमाऊंट जमा करायची असेल, तुम्ही जेवढी जास्त कॅश जमा करू शकता, जेवढी जास्त इतरत्र ठिकाणाहून अमाऊंट करू शकता, तेवढी जर असेल मिनिमम तुमची तीस चार पंचवीस तीस टक्के तुम्ही अमाऊंट करू शकत असाल तर मात्र पुढे तुम्ही प्रोसेस करू शकता पुढील घरासाठी. पण तुम्हाला हेच महत्त्वाचं आहे की तुम्हाला कोणतं घर लागणार आहे, त्याची किंमत काय असणार आहे, त्याच्यावरतीच पुढची प्रोसेस ठरणार आहे. पण सध्या तरी तुमच्या दहा लाखावरती एक करोड प्लस लोन होईल असं मला तरी वाटत नाही किंवा ते होणार नाही. दुसरं त्यांनी विचारलं आहे, अँड सर असेसमेंट इयर दोन हजार तेवीस चोवीस लागत आहे, रजिस्ट्रेशन करताना ऑटोफिल होतो, बरोबर आहे. सध्या तुम्ही जर ऑनलाईन प्रयत्न करत असाल तर तेवीस चोवीस असेसमेंट इयरच तुम्हाला लागू होत आहे किंवा ॲक्सेप्ट करत आहे. पण माझ्या मते जुलै एकतीसच्या नंतर जेव्हा हे ऑनलाईन जे काही I T रिटर्नची प्रक्रिया सुरू आहे, I T file भरण्याची प्रक्रिया जी लास्ट डेट आहे एकतीस जुलै, त्याच्यानंतर ही लॉटरी काढली जाणार आहे. आणि म्हणून इथे कुठेतरी माझ्या मते तुम्हाला चोवीस पंचवीसचंच जे काही I T return आहे ते इथे लागू शकतं. म्हणून मी पण वाट बघते नेमका काय नव्याने अपडेट mhadaच्या या सिस्टममध्ये केले जातात. यानंतर प्रश्न विचारला आहे मित्रांनो R N A double one nine या लॉग इन I डीवरून, mhadaचा फॉर्म कधी येणार आहेत, माझं इन्कम तीस हजार आहे, मी फॉर्म भरू शकते का? नक्कीच जर mhadaचं तुमच्याकडे तीस हजार उत्पन्न असेल तर तुम्ही mhadaसाठी फॉर्म भरू शकता. ई डब्ल्यू एस किंवा एल आय जी उत्पन्न गटासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आणि mhadaचा जे फॉर्म आहेत ते mhadaच्या सांगण्यानुसार लेटेस्ट न्यूज न्यूजनुसार ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात ही mhadaची जाहिरात येणार आहे. यानंतरचा प्रश्न केला आहे मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, अमित शिंदे यांनी केलेला आहे. अमितजी विचारतायत, नमस्कार साहेब, मला दोन हजार बाराच्या लॉटरीमध्ये एल आय जी ग्रुप अंतर्गत mhadaला घर लागले होते कांदिवलीमध्ये, काही कारणास्तव ते मी नऊ वर्षांनी विकलं, आता मला परत लॉटरी फॉर्म भरायचा आहे, तर मी पात्र आहे का नाही? तुम्हाला जर एकदा mhadaच्या लॉटरीत घर लागलं असेल, भले ते तुम्ही विकलं असेल, पण तुम्हाला पुन्हा mhadaच्या लॉटरीमध्ये अर्ज करता येणार नाही, तुम्ही त्या लॉटरीसाठी पात्र असणार नाही.
तर एकंदरीत तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील, तुम्हाला तुमच्या शंकाचं निरसन झालं असेल, तरी समजा तुमच्या शंकाचं निरसन झालं नसेल तर पुन्हा कमेंट्समध्ये तुमचे कमेंट्स लिहा, प्रश्न विचारा, आम्ही त्यांचा उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.